भाजी मार्केट वर्धा येथे श्री श्याम जन्मोत्सव उत्साहात साजरा. भव्य लंगर व आतिषबाजीने परिसर दुमदुमला. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील भाजी बाजार येथे श्री श्याम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी आयोजक अडते दीपक नथानी यांनी पत्नी समवेत श्री श्यामजींची आरती करून प्रसादाचं वितरण केलंय. कार्यक्रमादरम्यान भाजी बाजारातील अडते व्यापारी व किरकोळ विक्रेत्यांनी नागरिकांना प्रसाद व लंगराचं वाटप केलंय. करणेवाला श्याम प्रभू, करणेवाला श्याम प्रभू, हारे हुए का सहारा बाबा श्याम हमारा, अशा जयघोषांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. भक्तिमय वातावरणामध्ये फटाक्याची आतिषबाजी करून श्री श्यामजींचा जन्मोत्सव साजरा करण्यात आलाय. या सोहळ्यात भाजी बाजारातील व्यापारी, अडते व नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवलाय. कार्यक्रमाचं आयोजन अडते दीपक नथानी व सुनील कौराणी यांनी केलं होतं. कार्यक्रमाला कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक विशाल तिवारी, अडते विशाल फुटाणे, शरद कांबडी, स्नेहल भुसारी तसेच सर्व व्यापारी अडते उपस्थित होते. श्री श्यामजींच्या जयघोषाने व भक्तिगीतांनी संपूर्ण भाजी बाजार भक्तिमय वातावरणामध्ये नाहून निघालाय. भक्ती, आनंद आणि एकात्मतेचा हा सोहळा श्री श्यामजी जन्मोत्सव वर्धा भाजी मार्केटमध्ये अविस्मरणीय ठरलाय. दिलीप पिंपळे, Jansangramnews, Wardha.